गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Maharashtra केसरी कुस्ती स्पर्धेच्या गादी विभागात झालेल्या Maharashtra केसरीचा किताब विजेता पृथ्वीराज मोहोळ व शिवराज राक्षे यांची कुस्ती आता न्यायालयाच्या वाटेवर दिसू लागली आहे. मी चितपट झालो नसताना मला पराभूत केलं व लढतीचा रिव्ह्यू व्हिडिओ दाखवला नाही, त्यामुळं अन्याय झाल्याची भावना असून मी न्यायालयात दाद मागणार आहे, असं डबल Maharashtra केसरी शिवराज राक्षे यांनी जाहीर केलंय. दरम्यान त्याचे प्रशिक्षक रणवीर पोंगल यांनी एक कोटींचे चॅलेंज दिलं असून आंतरराष्ट्रीय स्तरावर व्हिडिओ पाठवून त्यांच्याकडून शिवराज पराभूत झाल्याचं सिद्ध करा असं आव्हान त्यांनी दिलंय. गादी विभागाची अंतिम लढत पृथ्वीराज मोहोळ पुणे व शिवराज राक्षे नांदेड यांच्यात झाली. पृथ्वीराजने धाक डावावर अवघ्या एका मिनिटात राक्षेला चितपट करून Maharashtra केसरीच्या अंतिम लढतीत प्रवेश केला. त्यानंतर मोहोळने महेंद्र गायकवाडचा पराभव करून Maharashtra केसरी किताब पटकावला. Maharashtra केसरी कोणाला करायचं हे आधीच ठरलं असावं. असोसिएशन वन मॅन शो आहे, एकच माणूस ती चालवतो आहे. सगळी खबरी सुरू आहे, खराबी सुरू आहे. शिवराजचा एकच खांदा खाली टेकला होता, त्यामुळं त्या लढतीचा व्हिडिओ दाखवण्याचा आमचा आग्रह होता, पण तो फेटाळला गेला, असा दावा शिवराजचे प्रशिक्षक रणवीर पोंगल यांनी केलाय. या कुस्तीचा व्हिडिओ देशाच्या कुस्ती संघटनेकडे व आंतरराष्ट्रीय कुस्ती संघटनेकडे पाठवला जावा. त्यांनी शिवराज हरल्याचं स्पष्ट केलं तर मी एक कोटी देण्यास तयार आहे, असं आव्हानही पोंगल यांनी दिलंय.
सरपंच विवेक नायकर सलामी भिंगरी. लाल कास्टूममध्ये कवळा बिल्ला पृथ्वीराज मोहोळ पुणे जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतोय, तर व्हाईट कॅप द्वारा निळ्या कास्टूममध्ये शिवराज राक्षे. खेळण्याची प्रकार काय घडतंय का? सरपंचाचा इशारा, कुस्ती कुंड मध्यावर चालू, शांतता राखा.
स्वतः पृथ्वीराजचे वडील मार्गदर्शक म्हणून पहिल्यांदा सूचना देत आहेत.
पंचांनी घेतलेला निर्णय आहे. सोलापूर पंचांनी घेतलेला निर्णय आहे, कृपया सहकार्य करावे. ज्यावेळेस तीन पंचांचे सहमत होतात त्यावेळेसच कुस्तीचा निकाल दिला जातो. विशाल बनकर सोलापूर अंतिम तिसरा पोलीस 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 प्रशासन पोलीस प्रशासन विशाल बनकर सोलापूर.